हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा आहे की दहा संकेताकडे चुकून सुद्धा दुर्लक्ष करू नका. हा आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप खास आहे, एकदा नक्की बघा. हे दहा संकेत जर तुम्हाला दिसत असतील तर तुमची चांगली वेळ येणार आहे असं समजा. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपली चांगली वेळ येण्यापूर्वी देवी देवता आपल्याला असे कोणते शुभ संकेत देत असतात तीच माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती जर का नवीन बघत असाल प्लीज आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करून ठेवा. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये दररोज काही ना काही घटना या घडत असतात, पण काही घटना देखील आपल्याला शुभ संकेत देत असतात. बऱ्याच वेळा ते आपल्याला कळत सुद्धा नाही. तर त्याच गोष्टीची माहिती मी तुम्हाला आज या नवीन व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या सजीव सृष्टीमध्ये जन्म घेणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये वेळेला खूप सारं महत्त्व आहे. कधी कुणाची चांगली वेळ चालू असते तर कधी कुणाची वाईट. कधी कधी आपण मोठ्या रुबाबात म्हण-, म्हणत असतो की अरे थांब जरा, माझी पण कधी ना कधी वेळ येईलच. आज तू जरी माझ्यावर हसतो आहेस, पण आज तू माझ्यावर हसतो पण उद्याचा काळ हा खरोखर माझा असेल. उद्याची वेळ ही माझी असेल. वेळ ही नक्कीच बदलते. या वेळेला कोणाचेही बंधन नाही. खरं तर वेळेसारखा दुसरा मोठा गुरु या जगामध्ये कोणताच असू शकत नाही. आणि कितीही श्रीमंत व्यक्ती असेल आणि त्याच्यावर जर का वाईट वेळ आली तर या वेळेसमोर त्या व्यक्तीला देखील झुकावंच लागतं. आजवर तुम्ही सुद्धा कितीतरी लोकांना बघितलं असेल, किती लोक श्रीमंती कडून गरिबीकडे आलेली आहेत आणि काही लोक जी खूप गरीब परिस्थितीमध्ये होती तर ती सुद्धा आज मोठी झालेली आहे. मग आपण सुद्धा म्हणत असतो की वेळेपुढे कधीच कुणाचं काहीच चालत नाही. एकेकाळी या लोकांचा काय थाट होता आणि आता बघितलं तर यांच्यावरती काय वेळ आलेली आहे. तर थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य एवढंच की अशी कोणतीही व्यक्ती नसते ज्याचं बालपण, तरुणपण आणि म्हातारपण हे सारखंच असतं. बघा, कधी कधी तर एखादी व्यक्ती बालपण खूप कष्टामध्ये काढत असते, पण त्याचं पण त्याचं प्रौढ पण खूप मस्त मजेत जातं. त्याचं बालपण खूप जास्त आनंदात आणि मजेत गेलेलं असतं. तर काही व्यक्तींच्या बाबतीत असं असतं की त्याने ही गोष्ट मागितली आणि ती त्याला लगेच भेटते. पण कधी कधी या व्यक्तीच्या बाबतीत असं की त्याचा उतार काळ खूप कष्टाचा जातो. यामध्ये जर प्रत्येक व्यक्तीला काळ बालपणाचा जर सुखाचा गेलेला असेल तर उतार काळ हा वाईटच जाईल असं काही नसतं. याला काही व्यक्ती अपवाद सुद्धा असू शकते, तेही कदा क्वचितच. आपण कितीतरी श्रीमंत व्यक्ती बघतो तर त्यांचं बालपण खूप कष्टामध्ये दुःखामध्ये गेलेलं असतं. म्हणजे थोडक्यात आपल्याला कधी सुख तर कधी दुःख हे ऊन सावलीप्रमाणे असतं आणि हे आपल्याला पचवावंच लागणार आहे. प्रकृती तुम्हाला नेहमी काही ना काही संकेत देत राहते, त्याद्वारे आपल्याला जीवनामध्ये येणाऱ्या चांगल्या घटनांचे संकेत मिळत राहतात. तर या गोष्टी कोणत्या हे जर काळजीपूर्वक लक्ष दिलं आणि त्या इशाऱ्यांना समजून घेतलं तर नक्कीच तुम्हाला समजून जाणार आहे की तुम्हाला हे शुभ संकेत मिळाले होते. तुमची जी वाईट वेळ होती ती आता संपत आलेली आहे आणि दुःखांचा नाश आता होणार आहे आणि आपला चांगला काळ लवकरच सुरू होणार आहे. तर बघा आता यामधला सर्वात पहिला शुभ संकेत म्हणजे जेव्हा तुम्ही देवाजवळ दिवा प्रज्वलित करतो, आपण लावतो ना देव दिवा लावतो तेव्हा, तर मग तुम्ही तो सकाळी किंवा संध्याकाळी लावा. पण जर या दिव्याच्या वातीचं जर फूल तयार झालं, म्हणजे दिव्यामध्ये जर फूल तयार झालं तर समजायचं की आपली वाईट वेळ होती ती आता संपणार आहे. तुम्ही देवाजवळ जी काही प्रार्थना प्रार्थना केली होती ती आणि आपण देवाकडे जी इच्छा मागत होतो ती आता पूर्ण होण्याची वेळ आलेली आहे. तुमची प्रार्थना देवाजवळ पोहोचली आहे आणि म्हणूनच या दिव्यामध्ये फूल बनलेलं आहे. कारण प्रत्येक जण प्रत्येक जण दररोज देवासमोर दिवा लावतो आणि तुम्ही सुद्धा दररोज देवाजवळ दिवा लावत असतात. पण दररोज दिव्यामध्ये खून तयार होते असं नाही. असं कधीतरी वेळ येते तेव्हाच दिव्यामध्ये फूल बनतं. दररोज कुणाच्याही दिव्यामध्ये फूल बनत नसतं हे लक्षात घ्या. आणि जेव्हा असं तुमच्या दिव्यामध्ये फूल बनेल तेव्हा तुम्ही समजून जायचं आहे की जी काही इच्छा मागितली होती आणि प्रार्थना केली होती ती मनोमन तुम्ही देवाजवळ करत होता ती आता पूर्ण होणार आहे. म्हणजे तुमची पूजा भक्ती सेवा देवापर्यंत पोचली आहे, त्या सेवेचा देवाने स्वीकार केला आहे. तर आता दुसरा संकेत म्हणजे असा की कधी कधी आपण सकाळी उठलो की आपल्याला खूप फ्रेश आणि उत्साही वाटतं, ताजेतवानं आणि आनंदी असल्यागत वाटत असतं. बघा, दररोज आपल्याला असं वाट वाटत नाही की उठल्या उठल्या आपल्याला खूप फ्रेश वाट वाटतं आणि कधी कधी तर अंथरुणामधून उठून सुद्धा वाटत नाही. पण कधी जर तुम्ही उठले आणि तुम्हाला खूप फ्रेश, आनंदी, उत्साही वाटत असेल आणि अचानक जर तुमच्या चेहऱ्यावर जर एक वेगळ्या प्रकारचा उत्साह जर तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही समजून जा, तुम्ही जे काही काम त्या दिवशी हातामध्ये घेणार त्या कामामध्ये तुम्ही पूर्ण यशस्वी होणार आहात. तर हा एक तुमच्यासाठी खूप शुभ संकेत आहे असं समजून घ्या. बघा, आता तिसरा शुभ संकेत काय आहे तो तर बघा, आपण एखाद्या मंदिरामध्ये जातो आणि मग एखाद्या देवाच्या चरणी तुम्ही जर नारळ वाढवता म्हणजे नारळ फोडता तेव्हा ते नारळ जर पावलं म्हणजे ते नारळ जर का आतून खराब निघालं तर तुम्ही बऱ्याच वेळा नाराज होता की मी एवढ्या आनंदाने उत्साहाने आज देवांच्या मंदिरामध्ये आलो, माझी काहीतरी इच्छा पूर्ण होईल या आशेने मी देवाला नारळ फोडण्यासाठी आलेलो होतो आणि नारळ तर खराब निघालं म्हणजे नारळ पावला, तर असं काय काय झालं असेल, आता माझ्या बाबतीत काही वाईट घडणार आहे का? असं अजिबात नाही. जेव्हा असं नारळ पावतं तेव्हा घाबरायचं नसतं, कारण याचा असा अर्थ आहे की तो ना तो प्रसाद स्वतः देवाने ग्रहण केलेला आहे म्हणून तो नारळ खराब निघतो, म्हणजे दुसरं कोणी तो प्रसाद खाऊ शकत नाही, तो संपूर्ण नारळ भगवंताला अर्पण करण्यात येतो. तर याचा दुसरा अर्थ असा की तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे ती लवकरच पूर्ण होणार आहे. देवाची पूजा करताना तुमची जी इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होते. यापुढे तुमचं पूजेचं नारळ जर का खराब निघालं तर तुम्ही अजिबात दुःखी नाराज होऊ नका, उलट आनंद माना की देव आपल्यावरती प्रसन्न झालेले आहे व त्यावेळी तुम्ही जर एखादी इच्छा मनात आणली तर ती लवकरच पूर्ण होणार आहे. तुम्ही जर देवाच्या मंदिरामध्ये गेला आणि एखाद्या पूजेमध्ये जर नारळ फोडलं तर ते नारळ चांगलं निघालं तर तो प्रसाद आहे, तो एकट्याने न न खाता तो प्रसाद सर्वांना वाटावा. शक्य झाल्यास मंदिरामध्ये जाऊन तो प्रसाद तुम्ही जी लोक तुम्हाला भेटतील त्यांना तुम्ही तो प्रसाद वाटून द्यावा. असं केल्यामुळे तुम्हाला पूजेचं पूर्ण निश्चितच फळ मिळतं. आता यानंतर समोरचा संकेत शुभ संकेत म्हणजे असा की जेव्हा तुम्ही सकाळी किंवा कोणत्याही वेळेला काही कामानिमित्त बाहेर जाता आणि तुम्हाला जर का एखादी सफाई कर्मचारी काम करताना दिसते किंवा एखादी व्यक्ती तुम्हाला जर झाडू मारताना दिसली तर तुम्ही समजून जायचं की तुमचं ते जे अडकलेली कामे आहेत ती पूर्ण होणार आहे. हा तुमच्यासाठी शुभ संकेत तुम्ही समजून घ्यायचा आहे. समोरचा शुभ संकेत म्हणजे जेव्हा एखादी स्त्री जर तुम्हाला डोक्यावरून पाणी नेताना दिसली आणि तुम्हाला जर भरलेला हंडा दिसला तेव्हा तुम्ही समजून जायचं आहे की तुमच्या आयुष्यामध्ये आता धनलाभ होणार आहे, तुम्हाला कोणत्या का होईना मार्गाने आता पैसा मिळणार आहे. तर पाण्याचा असा भरलेला हंडा घागर दिसली तर हा सगळ्यात मोठा शुभ संकेत मानला जातो. पण जेव्हा आपल्याला भरलेला हंडा घागर दिसली तर त्या स्त्रीच्या हंड्यामध्ये सुट्टे नाणे किंवा काहीतरी पैसे आवर्जून टाकावे. आता समोरचा शुभ संकेत म्हणजे बऱ्याच वेळा आपण आपल्या स्वयंपाकघरात गॅसवर चुलीवर दूध गरम करायला ठेवतो. चुलीवर ठेवला असेल तर ते आपण त्यातला जाळ हा मुद्दाम कमी ठेवत असतो की कमी जाळावरती हे दूध तापवलं जातं आणि ते उतूही जाणार नाही किंवा गॅसवरती हे दूध एकदम चांगलं तापवलं जाईल, म्हणून आपण गॅसची सुद्धा फ्लेम जी आहे ती कमी करून ठेवतो. एकदम आपण गॅस गॅस बारीक करून ठेवतो. आपलं आपण आपलं दुसरं काम करत बसतो. एवढी काळजी घेऊन सुद्धा दूध हे उतू जातं आणि आपण टेन्शनमध्ये येतो की आता गॅस पूर्णपणे खराब झाला आणि आता मला हा गॅस किंवा चूल पुसण्याचा वैताग होणार होणार. पण अशा वेळेस नाराज होण्याचं काही कारण नाही. दूध जर उतू गेलं तर ते अत्यंत शुभ लक्षण आहे. थोडक्यात काय, तुमच्या भविष्यामध्ये एकदम चांगल्या अशा घटना घडणार आहे, म्हणजे सर्व शुभ घटना घडणार आहे. तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल की आपण घराची वास्तुशांती करतो तेव्हा चुलीवर किंवा गॅसवरती जे पंडित किंवा भटजी असतात ते आपल्याला दूध उतू घालवायला लावतात. तर दूध जेव्हा उतू जातं तेव्हा आपल्या घराची भरभराट होते, आपल्या घरामध्ये बरकत येते असं म्हटलं जातं. त्यामुळे तुमच्या स्वयंपाकघरामध्ये कधी जर दूध उतू गेलं तर नाराज होऊ नका, कारण त्यावर नाराज होण्याचं काहीच कारण नाही. हे शुभ चिन्ह आहे. अजून तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीमधून दररोज शुभ संकेत मिळतात त्याबद्दल काही माहिती थोडीशी बघूया. जेव्हा तुम्ही सकाळी लवकर उठण्याची सवय लावता आणि उठल्याबरोबर तुम्ही मोबाईल वगैरे काहीच न हातात घेता, जेव्हा तुमचे दोन्ही हात एकमेकांच्या जवळ घेऊन त्या तळहाताकडे पाहून प्रार्थना म्हणता, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंदा प्रभाते कर दर्शन, ही प्रार्थना म्हणायची. दररोज लावता तेव्हा तुम्हाला कधीच कोणत्याच कामामध्ये अडचणी येणार नाही. आपण ते ही प्रार्थना म्हणायची आणि आपल्या डोळ्याला, आपल्या चेहऱ्याला हे हात आपल्याला लावायचे आहे. दररोज लावता तेव्हा तुम्हाला कधीच कोणत्याच कामामध्ये अडचणी येणार नाही. तुम्ही तुमच्या प्रत्येक कामामध्ये पूर्णपणे यशस्वी व्हाल. जर का तुम्हाला ही सवय नसेल तर तुम्ही ही सवय आजपासून स्वतःला लावून घ्या. उठल्याबरोबर मोबाईल म्हणा किंवा कोणतीच गोष्ट हातामध्ये न घेता फक्त आपल्याला अंथरुणावरती उठून बसायचं आहे आणि आपल्या आयुष्यातले फक्त दोन मिनिटं तुम्हाला रोज द्यायचे आहे आणि ही प्रार्थना म्हणायची आहे. नंतर तुम्ही तुम्हाला हवी ती कामे करू शकता. बघा, तुम्हाला कोणत्याच कामामध्ये अडचणी येणार नाही आणि तुम्ही तुमच्या प्रत्येक कामामध्ये यशस्वी व्हाल. तर हा पण तुमच्यासाठी एक शुभ संकेत आहे. समोरचा शुभ संकेत म्हणजे जेव्हा तुम्ही तुमच्या घरातलं एखादं कपाट उघडता किंवा एखाद्या भिंतीवर किंवा तुळशीजवळ तुम्हाला एक किंवा दोन पाली एकदम धावताना दिसल्या तर समजून जा हे तुमच्यासाठी खूप चांगलं असं लक्षण आहे आणि हा देखील तुमच्यासाठी शुभ संकेत आहे. जेव्हा तुम्हाला अशा दोन पाली तुमच्या समोरून चालताना दिसतात भिंतीवरून किंवा तुळशीजवळ, तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा आगमन होणार आहे किंवा तुम्हाला धनलाभ सुद्धा होऊ शकतो. तर पाल दिसणं ही सगळ्यात मोठे शुभ चिन्ह मानलं जातं. समोरचा शुभ संकेत कोणता? तर जेव्हा आपण घराबाहेर पडतो तर आपला आपल्याला एखादी पूर्ण शृंगार केलेली स्त्री जर दिसली तर हा देखील तुमच्यासाठी शुभ संकेत आहे. कारण की देवी मातेला शृंगार करणं खूप आवड आवडतं आणि जर तुम्हाला एखादी स्त्री नटलेली म्हणजे खूप छान अशी सजलेली धजलेली दिसत असेल तर समजून जा की साक्षात देवी मातेने आपल्याला दर्शन दिले आहे आणि हा पण तुमच्यासाठी एक शुभ संकेतच आहे. आता सगळ्यात शेवटचा शुभ संकेत म्हणजे तुमच्या घरातील स्त्री नेहमी आनंदी असते. घरातील पुरुष किंवा इतर कोणतीही व्यक्ती स्त्रियांना कोणत्याच कारणावरून तिला दुखावत नाही, वाईट बोल वाईट साईड बोलत नाही. ज्या घरातील पुरुष किंवा सगळेच व्यक्ती स्त्रियांना नेहमी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात, त्यांना योग्य तो मान सन्मान किंवा आदर देत असतात, अशा वेळेस हा तुमच्यासाठी सगळ्यात मोठा शुभ संकेत असतो. कारण स्त्री ही देवीचे स्वरूप असते. स्त्रीमध्ये देवी लक्ष्मीचं स्वरूप बघतो, देवी सरस्वतीचं रूप बघतो किंवा सगळ्या ज्या देवीचं जे स्वरूप आहे ते आपण आपल्या घरातल्या स्त्रीमध्ये बघत असतो. त्यामुळे ज्या घरातील व्यक्ती स्त्रियांचा नेहमी आदर करतात, त्यांच्यावर प्रेम करतात, तर हा प्रत्येक व्यक्तीसाठी असणारा शुभ संकेत आहे. तुम्ही जर तुमच्या घरातल्या स्त्रियांना आनंदित ठेवलं, त्यांना कोणत्याच कारणावरून दुखावलं नाही, तर तुम्ही तुमच्या प्रत्येक कामामध्ये यशस्वी व्हाल. तुम्हाला तुमच्या कोणत्याच कामामध्ये अडचणी येणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.